नमस्कार, मी अविनाश कदम, एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे. 2009पासून मी या बिझनेसमध्ये आहे आणि आतापर्यंत 1000+ क्लायंटना आम्ही सेवा देत आहोत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशन थ्रू. त्यांना आमच्या गायडन्स थ्रू आज जवळजवळ 75+ लोकांना आम्ही करोडपती केलेला आहे. ते हे आमचं अचिव्हमेंट आहे आणि आता आम्ही त्यांना पुढच्या जर्नीसाठी सांगितलेलं आहे आणि त्या मार्गावरती आम्हीही काम करत आहोत आणि आमचे क्लायंटही त्याला रिस्पॉन्स देत आहे. आज मी खास हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे मी ॲसेट अलोकेटर हे नावाचे एक कॅटेगरीचे फंड म्युच्युअल फंडमध्ये अवेलेबल आहेत, ते बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे. तर त्या संदर्भात माहिती देण्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ ऐकून त्याचा लाभ घ्याल हा ही आशा आहे. तर आता थोडंसं मी म्युच्युअल ॲसेट अलोकेटर म्हणजे नक्की काय आहे. गेले 5-6 महिने मार्केटची व्हॉलेटिलिटी एवढी वाढली की लोकांना आता 100% इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करताना थोडंसं धास्तावलेत लोक की आता करेक्ट टाईम आहे का. जेव्हा कधी आम्ही इन्व्हेस्टरला विचारतो आणि ते जेव्हा सांगतात की आम्हाला एवढे एवढे अमाऊंट टाकायची आहे, तर कशात टाकणार, कुठच्या फंडमध्ये टाकणार, तर हा प्रश्न वारंवार यायला लागला आहे. तर म्हणून ॲसेट अलोकेटर हे कॅटेगरी गेले 15-20 वर्षापासून मार्केटमध्ये म्युच्युअल फंड थ्रू अवेलेबल आहे, पण त्याची माहिती नसल्यामुळे आणि ते कसं काम करतं त्यामुळे लोकांना थोडंसं शंका आहे. ती शंका दूर करण्याचं काम मी करत आहे. तर ॲसेट अलोकेटर फंड नावच इंडिकेट करते की ते तीन वेगळे ॲसेट जे आपण इन्व्हेस्टमेंटसाठी वापरतो, पण ते आपण सर्व स्वतंत्रपणे करतो. तर हा जो फंड आहे तो एकाच फंड थ्रू आपल्याला तिन्ही ॲसेट मिळतात, म्हणजे डेप्ट, इक्विटी आणि गोल्ड आणि सिल्वर. तर हे तिन्ही ॲसेट एकत्र इन्व्हेस्ट केले जातात ह्या फंडच्या कॅटेगरीमध्ये आणि त्यामुळे जी मार्केटची जी व्हॉलेटिलिटी आहे, जी लोकांना धास्ती आहे की 100% इक्विटी फंडमध्ये ठेवलं तर मला लॉस होऊ शकतो, कारण सध्या जे जिओ पॉलिटिकली सिच्युएशन चालली आहे, सगळीकडे युद्धाच्या ज्या काही न्यूज येत आहेत, तर त्यामुळे मार्केटलाही तो इम्पॅक्ट करत आहे. त्यामुळे ॲसेट अलोकेटर फंड ह्या सिच्युएशनला किंवा लाँग टर्मसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. ते आम्ही गेले 4-5 वर्षापासून आमच्या इन्व्हेस्टरच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायला चालू केलेलं आहे. तर त्यामुळे त्याचं प्रॅक्टिकल नॉलेज आम्हाला मिळालं आहे की तो अशा जेव्हा मार्केट जास्त वॉलेटाईल असतं तेव्हा त्या फंडनी जी मार्केटची जी वॉलेटिलिटी आहे ती कमी केलेली आहे, म्हणजे जो रिस्क आहे तो कमी होतो आणि त्यामुळे इन्व्हेस्टरचा कॉन्फिडन्स वाढतो की अरे हां, हे चांगलं फंड आहे. भले तो आपल्याला इक्विटी फंडसारखं रिटर्न देत नाही, पण आपल्याला बँक FDs किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जे काही आपण इन्व्हेस्ट करतो त्याला बीट करून डबल डिजिट रिटर्न द्यायची कॅपॅसिटी या फंडमध्ये आहे.
आणि ICICI mutual फंडने ॲसेट अलोकेटर नावाचा फंड 2003पासून लॉन्च केलेला आहे. सध्या त्या फंडमध्ये बरेचसे लोकांनी इन्व्हेस्ट करून त्याचं चांगलं रिटर्न एन्जॉय करत आहे. तर तुम्हीही एन्जॉय करावं अशी आमची इच्छा आहे. तर हा फंड काय करतो, जेव्हा मार्केट खाली असतं तेव्हा तो इक्विटीचं अलोकेशन वाढवतो आणि डेप्ट आणि गोल्डमधनं जो काय प्रॉफिट आला आहे तो तिथे डायव्हर्ट करतो. जेव्हा मार्केट हाय होतो तेव्हा पुन्हा तो इन्व्हर्सली काम करतो की मार्केटचं अलोकेशन थोडं रिड्यूस करून तो जो प्रॉफिट झाला आहे तो डेप्ट आणि गोल्डमध्ये डायव्हर्ट करतो. आता गेले 2 वर्षामध्ये गोल्डचं पण रॅली चांगली आलेली आहे. तिथेही एका वर्षात गोल्डचा भाव एकदम डबल झालेला आहे. तर तोही पोर्टफोलिओमध्ये असल्यामुळे आपला जो रिटर्न आहे equity, fix income plus gold अशा तिघांनी मिळून इक्विटी फंडपेक्षाही चांगलं रिटर्न ह्या फंडनी दिलेलं आहे. तर त्यामुळे ह्या फंडची कॅपॅसिटी आणि लाँग टर्म इन्व्हेस्टरसाठी जे मोस्टली जे आता रिटायर झालेले आहेत किंवा जे 50+ आहेत, काही वर्षांनी रिटायर होणार आहेत, तर अशा लोकांनी ह्या फंडचा मध्ये जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट करून आपल्या पैशाची, म्हणजे जे कॅपिटल प्रोटेक्शन लोकांना एक असतं की माझं कॅपिटलचा लॉस झाला नाही पाहिजे, तो ह्या फंड थ्रू ती जी गरज आहे ती फुलफिल होऊ शकते असं मला वाटतं आहे. तर तुम्ही नक्कीच सर्वांनी या फंडबद्दल विचार करा. काही माहिती असेल तर ती आमच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही आमच्या ऑफिसच्या नंबरवरती किंवा माझ्या मोबाईलवरती कधीही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ह्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही तुमची मार्केटची जी व्हॉलॅटिलिटीची जी भीती आहे ती तुम्ही घालवू शकता असं मला वाटतं. तर तुम्ही नक्कीच ह्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करा, नसेल केली तर ही आग्रहाची विनंती आहे. आणि तुम्हाला जर पटत असेल तर तुम्ही माझ्याशी 1 to 1 contact करून ह्याच्याबद्दलची जास्त माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये ऑफिसमध्ये आल्यावरती देऊ शकतो. Thank you.